क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, न्याय, समता, बंधुता ही त्रिसूत्री जगाला प्रदान करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना मी वंदन करतो. मित्र हो, आजच्या मंचावर असणारे सर्व मान्यवर भारदस्त मान्यवर आहेत आणि एवढ्या मोठ्या मोठ्या मान्यवरांसमोर माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता काय बोलावं, आणि म्हणून मी सर्व मान्यवरांसाठी एवढं म्हणेल की बंद मुंह का ताला कैसे खोलेगा और चांद के सामने तारा क्या बोलेगा. खरं म्हणजे आजच्या म्हणजे या तुमच्या शाळा पाहून मला खूप आनंद वाटला. एक अतिशय टुमदार बिल्डिंग आहे, इथली स्वच्छता, इथली शिस्त हे सर्व पाहून मला खूप मनापासून आनंद वाटला. याच्या पाठीमागे या संस्थेचे जे चेअरमन आहेत त्यांच्या आशीर्वादाचा हात आहे मित्र. हातात हात घेतली की मैत्री होते, हात पाठीवर ठेवला की शाबासकी होते आणि हात डोक्यावर ठेवला की आशीर्वाद होतो. असे आशीर्वाद ज्यांचे आहेत या शाळेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य सुभाषजी भामरे साहेब यांचं खूप मनापासून या संस्थेवर प्रेम आहे, म्हणून इतकी सुंदर शाळा आपल्याला आम्हाला बघायला मिळाली. सुभाषजी भामरे, सुभाष या नावामध्ये सर्व काही आहे. सु म्हणजे सुस्वभावे, भा म्हणजे भारदस्त आणि शे म्हणजे शंभरात एखादा असा जो व्यक्ती असतो तो असतो सुभाष. त्या सुभाषदादांच्या मार्गदर्शनाखाली ही शाळा अतिशय प्रगती पथावर आहे आणि त्यांच्याच जोडीला या संस्थेचे सचिव सन्मान्य विजयदादा भामरे हे सुद्धा आहेत. त्यांचेही तेवढंच योग मोलाचे योगदान या ठिकाणी आहे. आणि खरं म्हणजे चेअरमन, संचालक मंडळ यांचा आशीर्वाद असतो तेव्हा मुख्याध्यापक सुद्धा अतिशय उत्कृष्ट काम करतात. या आपल्या शाळेला मिळालेले मुख्याध्यापक आमचे सन्मित्र रावसाहेब चव्हाण सर तुम्हाला भेटलेले अतिशय उत्कृष्ट शिक्षक आहेत, ॲक्टिव्ह शिक्षक आहेत, अतिशय कर्तव्यदक्ष शिक्षक आहेत. अशा प्रकारचे शिक्षक भेटणं हे सुद्धा आपलं भाग्य असतं मित्रो. आणि मागापासून आपण ऐकत होतो की ज्यांचे अतिशय सुंदर निवेदन आमचे सन्मित्र ए के पाटील सर करत होते. अतिशय गोड व्यक्ती म्हणून मी त्यांचा उल्लेख करेल. तर या सर्वांचे मी मनापासून हे आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे हे सर्व पाहिल्यानंतर मी आला आल्याबरोबर सरांना बोललो की म्हटलं तुमची मला बिल्डिंग आवडली, शिस्त आवडली, सर्वच काही आवडलं. तर मी असं म्हणेल, आज आजचे मान्यवर भारी, आजचे तुमचे बिल्डिंग भारी, आजचे निरोपार्थी भारी, आजचे सर्व शिक्षक भारी, चे मायला आजचे सर्व लई भारी.
तुमच्या या शाळेसाठी असणारे आमचे Chavan sir, A K Patil sir आणि सर्व शिक्षक सहकाऱ्यांच्या खूप मनापासून तुम्हाला साथ आहे. मी तर असं म्हणेल, मासा कसा रडतो हे जाणून घ्यायचं असेल तर पाण्याला जाऊन विचारा. मासा कसा रडतो हे जाणून घ्यायचं असेल तर पाण्याला जाऊन विचारा. कणसामध्ये किती दाणे असतात हे जाणून घ्यायचे असेल तर चिडीला जाऊन विचारा. अमृताचा घोट कसा असतो हे जाणून घ्यायचे असेल तर नादान लेकराला जाऊन विचारा. आणि या शाळेचा सुंदर अशा प्रकारचं वातावरण आयोजन कसं असतं हे जाणून घ्यायचं असेल तर त-हाडी शाळेला जाऊन विचारा. म्हणजे खरं तर म्हणजे तुमच्या शाळेचे मुलं सुद्धा अतिशय गोड आहेत. तर मुलांच्या बद्दल मी नंतर बोलणार होतो, पण सुरुवातीलाच बोलून टाकतो की इतके गोड मुलं असल्यावर शाळा सुंदर झाल्याशिवाय राहत नाही. मित्रो, की धन दौलत तो साथ में घड़ी दो घड़ी होती है, धन दौलत तो साथ में घड़ी दो घड़ी होती है, लेकिन जहाँ आप जैसे बच्चे होते हैं वो जगह तो जन्नत से भी बड़ी होती है. मित्रो, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एक महत्वाचा विषय, महत्वाचे वाक्य लक्षात ठेवा तुमच्यासाठी. तुम्ही जर आत्ता मजा केली तर भविष्यात तुम्हाला कायमस्वरूपी मेहनत करावी लागेल. लक्षपूर्वक ऐका, तुम्ही जर आत्ता मजा केली तर भविष्यात कायमस्वरूपी तुम्हाला मेहनत करावी लागेल, आणि जर तुम्ही आत्ता मेहनत केली तर भविष्य आयुष्यभर तुम्ही मजा कराल. आणि म्हणून आत्ता मेहनत घेण्याची वेळ आहे. आता रिकामं धंदे करायचे नाही. विद्यार्थी मुलांना एक सवय असते, दिवसभर मोबाईल घ्यायचा. चा विकास म्हणजे शिक्षण. पण मुलं काय करतात, इथून शाळेतून घरी गेल्याबरोबर मोबाईल, बरं एक वेळ जेवण नसेल तरी चालेल पण मोबाईल पाहिजे, आणि मोबाईलवर स्टेटस बघतात. बरेच मुलं तर असे असतात की स्टेटस इतकं भारी भारी ठेवतात सर. एका मुलाचे स्टेटस वाचलं मी, त्याने स्टेटस मोबाईलवर स्टेटस ठेवलं होतं, ठुकरा दिया जिन्होंने मुझे मेरा वक्त देखकर, ठुकरा दिया जिन्होंने मुझे मेरा वक्त देखकर, माँ कसम ऐसा वक्त लाऊंगा उसे मिलना पड़ेगा मुझे मेरा वक्त लेकर. अरे स्टेटस कुणाचे ठेवायचे की ज्यांनी सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याचं स्थापनेचं स्वप्न पाहिलं त्या छत्रपती शिवाजी महाराजाचं स्टेटस ठेवा. ज्यांनी संविधान लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटस ठेवा. स्टेटस ज्याचं ठेवावं लागतं की ज्याचं काहीतरी समाजामध्ये स्टेटस असतं. तुमचं काय आहे अजून? हं? आणि तुम्ही अशा प्रकारचे स्टेटस ठेवतात. वीस वर्ष आई आपल्या मुलाला जंटल बनवण्यामध्ये घालते. वीस वर्ष आई आपल्या मुलाला जंटल बनवण्यासाठी घालते आणि बायको आली का वीस मिनिटात हा मेंटल होतो. आणि स्टेटस काय लिहितो? My wife is my life.
हे बंद करा, हे शिक्षण घ्या, तुम्ही अभ्यास करा. मित्र बघा, या या याच्यातून आम्ही गेलेलो आहोत. अभ्यासाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय गत्यंतर नाही. अभ्यास केला तरच मोठे होणार. तुम्ही शिक्षण घेतलं तरच तुम्ही मोठे होणार. माझ्या या मुली आहेत, मुलीसुद्धा माझ्या लेकीसारख्या आहेत. तुमच्यापेक्षा जास्त मोठे माझे मुलं आहेत, नोकरीला आहेत दोघी. पण ते मुले आहेत, मुलींना सुद्धा सांगू इच्छितो की हे शिक्षण घेण्याचे वय आहे. तुम्ही या काळामध्ये शिक्षणच घ्या, इतर रिकामे धंदे करू नका. इतर रिकामे धंदे केले का तुमचे वडील तुमच्या लग्नामध्ये शिलाई मशीन घेतील आणि मग दिवसभर ते खटर खुटर खटर खुटर चालू द्यायचं आणि मग तुमच्या घराला बोर्ड लागेल, इथे पिको फॉल करून मिळेल. शिक्षण महत्त्वाचं आहे, म्हणून पहिले शिक्षणाकडे लक्ष द्या, बाकीचे रिकामे धंदे बंद करू नका. मित्र, तुम्ही पाहिला असाल शाळेमध्ये शिकत असताना आपण जर आपल्या कन्सेप्ट